कृषी उत्पन्न समिती आधार समिती नवी मुंबई याच्या घोटाळ्याच्या अनुषंगानं आज या ठिकाणी पुन्हा एकदा मी बोलण्यासाठी या ठिकाणी आलो आहे एक प्रेस कॉन्फरन्स आम्ही घेतली होती त्याला उत्तर त्यांनी दिलं काही लोकांनी बालिश आणि भंपक म्हणाले त्यांचा त्यांच्या बुद्धीची कीव करावी वाटते की त्यांनी ज्या पद्धतीनं घोटाळे करूनसुद्धा या ठिकाणी जनतेच्या पुढं जात आहेत आज त्यांनी ठामपणे सांगितलं की आम्ही घोटाळाच केलेला नाही आहे त्यांचं प्रतिज्ञापत्र मी आपल्या पुढं दाखवतो आहे या प्रतिज्ञापत्रामध्ये ते आरोपी आहेत आणि भारतीय दंडसंहिता चारशे सहा चारशे नऊ चारशे वीस चौतीस आणि तेरा दोनच्या अंतर्गत त्यांच्यावरती भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीनुसार ए पी एम सी मार्केटला गुन्हा दाखल आहे हे जे शौचालयाचे जे पैसे आहेत ते ज्यांनी खाल्ले आहेत हे शासनाने जरी साडेसात कोटी म्हणले असते तर त्याची व्याप्ती खूप मोठी आहे हे पैसे आत्ता ह्या उघडकीस आल्यानंतर त्यांनी या जिल्ह्यातल्या विविध खात्यामधून ते पैसे वळवायला सुरुवात केलेली आहे तेरा तारखेपासून ते सोळा तारखेपर्यंत साधारणतः पंचवीस ते तीस कोटी रुपये या जिल्ह्यातल्या विविध खात्यामध्ये आलेले आहेत त्यामध्ये विविध गावचे काही व्यापारी असतील विविध गावच्या जिल्ह्यातल्या संस्था असतील त्याच्या अकाउंटमध्ये पंधरा लाखापासून ते तीस लाखापर्यंत हे पैसे वळवण्यात आलेले आहेत त्या संदर्भातली तक्रार झालेली आहे त्याचे ठोस पुरावे आज आमच्याकडं आलेले आहेत मी सातारा जिल्ह्यातल्या ले सगळ्या नागरिकांना आव्हान करतो की असे बेनामी पैसे जर आपल्या खात्यामध्ये आले असतील तर ते लवकरात लवकर आपल्या जवळच्या पोलीस स्टेशनला कळवावं अन्यथा आपणही याच्यातले एक आरोपी होऊ शकता अशी केस आजच या ठिकाणी आमच्या वतीनं या आचारसंहिताचं जे पालन करतात ते अधिकारी प्राधिकृत अधिकारी यांच्याकडं आम्ही केलेली आहे पुढचे प्रश्न विचारात सर यामध्ये एकंदरीत आरोपी किती आहे याच्यामध्ये आमदार शशिकांत शिंदे स्वतः आरोपी आहेत आणि त्यांचे सर्व सहकारी ते यामध्ये आरोपी आहेत याच्यामधले व्हिडिओ पुरावेसुद्धा ऑडिओ पुरावेसुद्धा फायनान्शियल पुरावेसुद्धा सगळे पोलिसांच्या ताब्यात लागलेले आहेत ला आणि आता ते पैसे कुठल्या खात्यामध्ये वळवले गेलेले आहेत कुठल्या कंपन्यांच्या या गोष्टी आणि हेच पैसे आज या निवडणुकीमध्ये वापरले जात आहेत आठ जण आरोपी आहेत त्याच्यामध्ये पण सगळेच नाही आहेत जे याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत तेवढेच आरोपी केलेले आहेत आपण कोर्टाची ऑर्डर जर पाहिली त्या ठिकाणी आपल्याला शौचालय घोटाळ्यातल्या आरोपींची संख्या दिसेल त्यांना जामीन मिळालेला आहे हा त्यांना जामीन मिळालेला नाही दोन आरोपी अटकेत आहेत शशिकांत शिंदेनी तात्पुरता जामीन ते दीड ते दोन महिने फरार होते आत्ता त्यांना तात्पुरता जामीन मिळालेला आहे साधारणतः तीन महिन्यापूर्वी त्यांना तात्पुरता जामीन मिळालेला आहे आणि तात्पुरता जामीन मिळालेल्या आरोपीला आज महाविकास आघाडीच्या सरकारनं यशवंत विचाराचा उमेदवार म्हणून साताऱ्यामध्ये उमेदवारी दिलेली आहे कोर्टामध्ये एक्झॅक्टली किती आरोपींच्यावर चार्ज फेड केले किंवा शौचालय घोटाळ्यामध्ये नऊ आरोपींवरती चार्ज फ्रेम केलेली आहे त्यापैकी दोन आजही अटकेत आहेत आणि एकच शशिकांत शिंदे त्यांना ॲड इंट्रीम हा तात्पुरत्या स्वरूपाचा जामीन हा तीन महिन्यापूर्वी मिळालेला आहे पण हा जामीन मिळण्यापूर्वी ते दीड ते दोन महिने संपूर्ण फरार होते आमचा प्रश्न एकच आहे फरार होऊन इतक्या गंभीर गुन्ह्यामध्ये जे शेतकऱ्यांच्या पैशाशी निगडीत सामान्य शेतकऱ्यांच्या पैशाशी निगडीत संस्थेतील अपहारासंदर्भातला एखादा तात्पुरता हायकोर्टामध्ये तात्पुरता जामीन मिळाला अशा आरोपीला जर तुम्ही या ठिकाणी उमेदवारी देणार असाल आणि तो म्हणत असेल आता मला तुम्ही काहीही करू नका तर हे चुकीची गोष्ट आहे दुसरी तर गोष्ट अशी आहे आम्ही सांगितलं एफ एस आयचा घोटाळा आहे आम्ही काहीच केलं नाही म्हणून सांगतात सिद्ध करून दाखवा संन्यास घेईन म्हणतात आज मी त्यांच्यातले काही घोटाळे आपल्याला दाखवणारे जे सत्य आहेत या ठिकाणी जे मार्केट कमिटीतले प्रमुख गळे आहेत फळे विक्री त्यांची जी इमारत आहे त्या इमारतीतले एका ठिकाणी सत्तावीस गळे आपण जर पाहिलं तर सत्तावीस गळे हे ऋषी एंटरप्राइजेसच्या नावाने या ठिकाणी दिलेले आहेत आणि हे गाळे फक्त सभापतींच्या मान्यतेनं देण्यात आलेले आहेत एक गाळा नाम मात्र तीनशे रुपये नाम मात्र तीनशे रुपये स्क्वेअर फुटानी विकलेला आहे सत्तावीस गाळे हे ऋषी इंटरप्राइजेसला आणि सतरा गाळे हे आयर्न इंटरप्रायजेसला या ठिकाणी दिलेले आहेत आणि त्याचे व्हिज्युअल पुरावे मी आपणा पुढं सादर करतो आहे ह्या सगळ्या गोष्टी फक्त सभापतींच्या मान्यतेनं करण्यात आलेल्या आहेत यामध्ये शासकीय कुठल्याही पणन संचालकाची मान्यता नाही किंवा शासकीय कुठल्याही गोष्टीची मान्यता घेण्यात आलेली नाही हा फार मोठा फ्रॉड आहे आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी अजून एक गळा आहे जो त्यांनी स्वतः घेतलेला आहे शशिकांत शिंदे फळे फुले विक्री संघ अशा पद्धतीचा तो गा संस्था म्हणून घेतला आहे संघ म्हणून संस्था म्हणून घेतलेला आहे त्या ती त्यांची खाजगी स्वतःची ती संस्था आहे या संस्थेमध्ये त्यांनी व्यापारी म्हणून हा गाळा ताब्यात घेतलेला आहे फक्त तीनशे रुपये स्क्वेअर फुटनं हा गाळा ताब्यात घेतलेला आहे ह्याचे सगळे पुरावे मी पत्रकारांना देतो आहे एका बाजूला यशवंत विचार सांगायचे दुसऱ्या बाजूला गोरगरीब सामान्य शेतकऱ्यांच्या संस्था अशा पद्धतीनं लुटून खायच्या ह्या दोन्ही गोष्टी कशा शक्य शक आहेत आदरणीय पवारसाहेबांनी यशवंत विचार जपण्यासाठी या सातारा जिल्ह्यामध्ये लोकसभा ते लढवत आहेत म्हणत आहेत आमच्या विरोधक मग यशवंत विचार हेच आहेत का जो फरार आरोपी आहे त्या आरोपीला तुम्ही या ठिकाणी हायकोर्टामध्ये फरार आरोपी आहेत त्याला तुम्ही उमेदवारी देता ज्यांनी प्रचंड भ्रष्टाचार केला तो सिद्ध झाला आहे आणि आम्ही पुरावे दिलेले आहेत तुमच्या समोर आहेत अशा आरोपींना तुम्ही या ठिकाणी उमेदवार म्हणून जाहीर करता आणि पुढं अजून तुम्ही लोकांच्या सिंपती घेता अरे आम्ही यशवंत विचार जपतो म्हणून आम्हाला अटक करणार आहेत संबंध काय आमचा न्यायालयाची प्रोसेस आज नाही मी सांगितलं होतं माझी मुख्यमंत्री आदरणीय पृथ्वीराजजी चव्हाण साहेब ज्यावेळेला राज्याचे मुख्यमंत्री होते त्यावेळेला हा घोटाळा त्यांनी बाहेर काढलेला आहे आणि शौचालय घोटाळा कुणी बाहेर काढला सहकार मंत्री माझी सहकार मंत्री बाळासाहेब पाटलांनी हा घोटाळा बाहेर काढलेला आहे हे मी जबाबदारीनं सांगतो हा घोटाळा बाळासाहेब पाटलांच्या काळामध्ये बाहेर पडलाय शौचालयाचा आणि त्यांच्या नोटिंगमध्ये हे दोषी सापडलेले आहेत दोन हजार सातपासून पासून ते दोन हजार तेवीसपर्यंत सातत्यानं एकाच ठेकेदाराला काम दिलं त्यांनी शासनाला एकही रुपया न भरता दरवर्षी त्यालाच टेंडर दिलं हे चुकीचं आहे हे स्वतः मंत्र्यांचं नोटिंग आहे आणि त्या नोटिंगनंतर हा घोटाळा रा, राज्य शासनाच्या लक्षात आला हे घोटाळे आम्ही नाही बाहेर काढलेले हे घोटाळे त्यांच्याच पक्षाचे माझी मंत्री यांनी हे घोटाळे बाहेर काढलेले आहेत आणि ते घोटाळे बाहेर नाही काढलेले ते घोटाळे त्यांनी बाहेर काढून नाही तर ते, ते कोर्टामध्ये सिद्ध होऊन त्यांच्यावरती गुन्हे दाखल झालेले आहेत हे आपण समजावून घेतलं पाहिजे या घोटाळ्यामध्ये कुठंही सचिव समितीच्या लेव्हलला चौकशा झालेल्या आहेत कुठल्याही चौकशा या खालच्या लेव्हलला झालेल्या ले नाही राज्य सरकारच्या सचिव समितीच्या पहिल्या घोटाळ्याची चौकशी झाली त्यावेळेला बाबा मुख्यमंत्री होते आणि या घोटाळ्यात गोट्राल शौचालय घोटाळ्यात चौकशी झाली त्यावेळेला स्वतः सहकार मंत्री बाळासाहेब पाटील त्यावेळेला त्याचे मंत्री होते या लेवलला हे चौकशी झाल्यात त्यामुळे आमच्यावरती कोण आरोप करू शकत नाही हे राजकारण म्हणून आम्ही करतोय परंतु आज आमच्यावरती टीका केली जाते यशवंत विचारांची यांना आठवण येते पण एका फरार आरोपीला तुम्ही या सातारा जिल्ह्याचं लोकसभेचं ज्या जिल्ह्याचं राजकारणाचं पावित्र्य संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे अशा वेळेला तुम्ही अशा फरार आरोपीला या जिल्ह्याची उमेदवारी देता आपण कुठले यशवंत विचार जपता हे मला माहीत नाही आहे असं म्हणणं होतं की टेक्निकली केला जातो केवळ मला निवडणूक आ, थारा थारा थी थी आ, पोड़ -पोड़ मी आपणाला जबाबदारीनं सांगतो ह्या गायांची अलॉटमेंट झालेली आहे अलॉटमेंटच्या डेट्स आहेत ऋषी एंटरप्राइजेस महेश शिंदेची नाही चेक करा आयर एंटरप्राइजेस आमची नाही चेक करा याचा येणारा पैसा कोणाच्या खात्यात जातोय ते चेक करा आणि हे चेक करण्यासाठी तर गुन्हे दाखल झालेले आहेत आज सभापतींच्या मान्यतेने वाशी मार्केटमध्ये तुम्ही तीनशे स्क्वेअर फूटचा गाळा मोजून एक लाख रुपयात घेता तीनशे रुपये स्क्वेअर फूटनं गाळा घेता तीनशे रुपये स्क्वेअर फूटनं गाळा कमर्शियल गाळा हा मिळू शकतो का एका छोट्या गावात मिळू शकत नाही आणि हे गाळे द्यायचेत कुणाला हे गाळे खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना स्वतःचा माल विक्री करण्यासाठी द्यायचे होते पण ते गाळे सगळे गाळे ह्यांनी स्वतःच्या कुटुंबासाठी ठेवले हा माझा जाहीर आरोप आहे आणि ह्यांनी स्वतः व्यापारी म्हणून स्वतःला सिद्ध करून दाखवावं ह्यांनी मी व्यापारी आहे म्हणून स्वतःला गाळा घेतला आहे एका बाजूला तुम्ही व्यापारी म्हणताय त्याच वेळेला तुम्ही आमदार होता तुमचं उत्पन्न किती होतं तुम्ही मार्केट कमिटीचे व्यापारी होऊ शकत नाही माथाडी तुम्ही होऊ शकत नाही कारण तुमचं उत्पन्न खूप होतं हे कायदे सगळे तुडून सगळं करून तुम्ही आज स्वतःला स्वच्छ सिद्ध करू शकत नाही व्यापाऱ्यांनी एफ एस आयच्या संदर्भात व्यापाऱ्यांनी मोर्चा काढलेला त्यामुळे आम्ही त्या तीनशे रुपये रेट त्यांना ते गाड्या दिल्यात असं त्यांचं म्हणत आहे आणि यासाठी मान्यता घेतली असं त्यांचं म्हणणं व्यापाऱ्यांना दिले का स्वतःच्या कुटुंबियांना दिले इथं माझ्याकडे यादी आहे काढून बघा ऋषी एंटरप्राइजेस कुणाची आयर्न एंटरप्राइजेस कुणाची काढून बघा मग हे तर हे सचिव लेव्हलला ह्या चौकशा झाल्यात आमच्या लेव्हलला नाही सचिवांचे मी तुम्हाला चौकशी रिपोर्ट देतो सचिवांनी केलेल्या चौकशी रिपोर्टमध्ये त्यावेळेला मग ह्यांनी त्यांची बाजू मांडायला पाहिजे होती आज राज्याचे सेक्रेटरी उच्च न्यायालयाच्या आदेशानं दोन हजार तेरा चौदामध्ये ज्यावेळेला चौकशी करतात त्यावेळेला तुमचं सरकार होतं तुम्ही तर जलसंपदा मंत्री होता मग त्यावेळेला सचिव तुमचं ऐकत नव्हते त्यावेळेला काय म्हणणं मांडलं नाही तुम्ही आणि तो जो घोटाळा तेरा चौदाच्या चौकशीचा आहे तो कायम न्यायालयानं परवा बारा तारखेला बारा एप्रिलला कायम झाला त्यांचे जामीन सगळे नाकारले हायकोर्टाने आणि म्हणून हायकोर्टाने आज त्यांच्यावरती गुन्हे दाखल केलेले आहेत संबंध नाही असं वक्तव्य दादा एकोणीसशे नव्वद साली हा घोटाळा झालेला नाही आहे अलॉटमेंटच्या तारखा सोळा बारा दोन हजार सहा अलॉटमेंटच्या तारखा सहित दिलेला आहे मी तुम्हाला सांगतो या ठिकाणी तुम्हाला सगळ्या डेट्स मिळतील आर टी आय ॲक्टनुसार हे सगळे कागदपत्र काढलेले आहेत आणि हे आम्हाला उत्तर आहेत आणि हे सगळे सबमिशन्स हे सेक्रेटरीच्या पुढे आहेत जर समजा एकोणीसशे नव्वदला जर तुम्ही हे केलं असेल तर मग तुमचं नाव घोटाळ्यातलं प्रमुख आरोपी म्हणून तुम्ही जलसंपदा मंत्री असताना सचिव दर्जाचे अधिकारी कसे घेतील कसे घेतील तुमच्या मग एकोणीसशे नव्वद साली जर अलॉटमेंट झाली तर त्यावेळेला मग तुमच्या कुटुंबांना एवढ्या मोठ्या प्रमाणावरती गाळे कशी मिळाले आज तुम्ही विचार करा सत्तावीस आणि सतरा किती गाय होतात चव्वेचाळीस गाळे कुणाच्या मान्यतेने घेतलेत फक्त सभापतींच्या मान्यतेनं अरे शासकीय गाळे आहेत शासनाची जमीन आहे शिडकोची जमीन आहे शेतकऱ्यांसाठी अलॉट केलेली जमीन आहे या जमिनीवरचे गाळे आपण स्वतःच्या कुटुंबाला घेतले सभापतीच्या मान्यतेनं हे गाळे शासनाच्या मान्यतेनं अलॉट करणं गरजेचं होतं पण हे सगळा भ्रष्टाचार केला ज्या सामान्य शेतकऱ्यांच्या मुलाला एक लाख रुपयाला वाशी बाजार मार, मार्केटमध्ये मा त्या ठिकाणी गाळा त्याचं आयुष्य सुख कर होईल आणि आम्हाला कुणाला तुरुंगात का टाकायचं नाही आम्हाला फक्त आदरणीय शरद पवार साहेब यशवंत विचाराचा जो वारसा घेऊन सातारा जिल्ह्याच्या पुढे येत आहेत त्यांना सांगायचे तुम्ही एक भ्रष्ट आणि एक फरार हायकोर्टातल्या फरार आरोपीला या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे हेच त्यांना आम्हाला सांगायचे आता कोड ऑफ कंडक्ट लागल्यामुळं आमचं शासन लागू नाहीये हे प्रशासन आहे प्रशासन प्रशासनाचं काम करत आहे त्यामुळं आम्ही याच्यावरती बोलणं चुकीचं आहे आपण शासनावरती कधी बोलू शकता जर कोड ऑफ कंडक्ट नसला तर बोलू शकता आत्ता सगळ्या मंत्र्यांचे अधिकार याच्यातून आलेले आहेत हायकोर्टाचं संरक्षण बारा तारखेला बारा एप्रिलला त्यांचं निघालेलं आहे आणि ते हायकोर्टात मग का गेले जर ते आरोपीच नव्हते तर हायकोर्टामध्ये आटकेपासून बचावासाठी का गेले होते आणि ही केस दोन हजार तेरा चौदा पासून त्यांचे सगळे वकील लढत आहेत मग तरी पण त्यांच्या वकिलांना का अपयश आलं त्यावेळेला तर भाजपचं सरकार नव्हतं त्यावेळेला काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार होत सर्वसामान्य हे बघा आम्ही प्रशासनावरती दबाव टाकू शकत नाही आत्ता निवडणुकीची आचारसंहिता लागलेली आहे प्रशासन त्याचं ते, ते काम करतील ते त्यांच्या पद्धतीनं काम करतील म्हणून मी आपल्यासमोर मागणी केली की के प्रशासनानं तातडीनं हायकोर्टाची अंमलबजावणी केली पाहिजे मी राजकीय बोलू इच्छित नाही

ते वारंवार एकच गोष्ट आहेत की दबाव टाकला जातो सन्माननीय उच्च न्यायालयावरती तेरा चौदामध्ये आम्ही दबाव टाकला होता का पंधरा सोळामध्ये दबाव टाकला होता का मी तुमचा त्यावेळेला विरोधक होतो का आमच्यातलं कोणही त्यावेळेला सत्तेमध्ये नव्हतं महेश शिंदे आमदार पण नव्हते मला ही केस पण माहीत नव्हती ही केस ज्यावेळेला तुमचं अटकेचं संरक्षण बारा एप्रिलला निघालं त्यावेळेला ही केस आमच्या ताब्यामध्ये आली आणि ते आपल्या पुढं आम्ही मांडली हायकोर्टाचा निर्देश झालाय त्याच्यामध्ये दबावाचा काय प्रश्न येतो उच्च न्यायालयाच आहे आम्ही उच्च न्यायालयावरती दबाव टाकू शकतो का दापी नाही रडीचा डाव ते खेळत आहेत त्यांनी उलट माझा एक आरोप आहे त्यांच्यावरती हे चार हजार कोटीच्या घोटाळ्याचे आरोपी होते ते फरार आहेत त्यांना या सगळ्यापासून वाचण्यासाठी त्यांनी हा खेळ खेळलेला आहे उदयनराजेंनी म्हटलं की घेऊन गांधी मैदानावर आव्हान केलं शंभर टक्के अरे मी तुम्हाला पुरावे या ठिकाणी दिलेत त्याच्या इमेजेस दिलेत हे कोणाचे आहेत हे चेक केलं पाहिजे अरे गोरगरीब महाराष्ट्रातल्या सामान्य शेतकऱ्याला लुटून ह्या लोकांनी स्वतःची हजारो कोटी रुपयांच्या संपत्त्या उभ्या केल्या ज्याच्यामध्ये न्यायालयानं ह्यांना दोषी ठरवलंय आणि त्यांच्या प्रॉपर्ट्या त्या ठिकाणी आपणा पुढं मांडतोय मी पुराव्यासित मांडतोय या पुराव्याबद्दल त्यांचं उत्तर मला अपेक्षित आहे ते जाऊ द्या त्यांनी सांगितलं माझ्यावरती कुठलाही गुन्हा दाखल नाही त्यांचं ॲफिडेव्हिट आहे आपण पाहू शकता मी त्याची प्रत आपल्याला देतो त्यांनी निवडणूक आयोगाला ॲफिडेविट दिलेला आहे काय ॲफिडेविट दिलेलं आहे बघा तुम्ही कुठले गुन्हे दाखल आहेत त्यांच्यावरती कलमं काही आहेत हे आदरणीय सन्मान्य पवारसाहेबांना माहीत नाहीत का चारशे सहा चारशे नऊ चारशे वीस चौतीस तेरा दोन हे भ्रष्टाचार प्रतिबंधक कायद्याची कलमं आज त्यांच्यावरती लागू आहेत आम्ही याला ऑब्जेक्शन दिलेलं आहे हा निवडणूक आयोगाकडे आम्ही व्यवस्थित ऑब्जेक्शन आमचं दिलेलं आहे कायद्यानुसार निवडणूक निर्णय अधिकाऱ्याला प्रतिज्ञापत्र स्वीकारता येतं पण आतल्या कंटेंटमध्ये ते कुठलाही निर्णय देऊ शकत नाही त्याच्यातला जर निर्णय द्यायचा असेल तर आपल्याला हायकोर्टामध्ये अपील करण्याची प्रोव्हिजन असते आणि त्या प्रोव्हिजननुसार आम्ही हायकोर्टात अपील केलं काल भ्रष्टाचाराचा अपील नाही आहे अर्जाचा अर्जाच्या बाबतीत अपील दिलंय भ्रष्टाचार सिद्ध झाला हायकोर्टात हा भ्रष्टाचार आरोप नाहीयेच चौकशी अंतिम सिद्ध होऊन गुन्हे दाखल झालेले आहेत एकामध्ये एंट्री मिळालाय दुसऱ्यामध्ये अजून काहीच नाही फरारच आहेत अजिबात त्यांनी त्या रिटची कॉपी द्यावी राजकारणातून संन्यास घेत शब्द माझा घ्या एक फक्त रीटची महेश शिंदेची किंवा कुणाचीही कॉपी दाखवायची की त्यामध्ये आम्ही त्यांच्या विरुद्ध हायकोर्टामध्ये कुठलीही मुवमेंट केलेली असेल तर आम्ही कुठंही कुठल्याही केसमध्ये इंटरव्हेन केलेलं नाही खाजगी कुठंही वकील लागलेले नाहीत सरकारी वकील त्यांनी चालवलेली ही केस आहे आणि के ही, ही, ही।, ही, ही केस दोन हजार दहा पासून दोन हजार सोळापर्यंत चाललेली आहे <laughs> तुम्ही प्रश्न बदललाय तुम्ही स्पेसिफिक बोला संन्यास घेतो नाही मी काय म्हणलं हे जर चुकीचं असेल तर त्यांनी दाखवा आम्ही याच्यामध्ये कुठल्याही कोर्ट प्रोसेसमध्ये आम्ही घेतलेलं नाही एक एका केसमध्ये तात्पुरतं जामीन आहे दुसऱ्या जामीन सुद्धा नाही

बघा <णिया> जेलमध्ये टाकणं हा मोठो आमचा नाही आहेच आमचं एकच म्हणणं आहे या जिल्ह्याचा उमेदवार आदरणीय शरदचंद्रजी पवारसाहेबांचा आजपर्यंत यशवंत विचाराचा असतो पण आत्तापर्यंतचा अनुभव पाहता आजचा उमेदवार त्यांनी फरार जो शेतकऱ्यांचे पैसे खाऊन फरार झालेला आरोपी याला या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे कोणत्या पुण्यामध्ये त्यांना एफ एस याच्या साहेब आतापर्यंत इलेक्शनचा जर मी अनुभव घेतलेला आहे विकास कामावरती बोलत होते विरोधक विकास कामं काय झाले आहेत त्याच्यावरती चर्चा करत होते आणि त्याच्यामुळं मतदार ठरवत होते आता काय झाले त्यांचे आरोप करणे दुसऱ्यांना खुलासा करणे याचा ते गुरुपटून गेलेले आहे त्याचा मतदानावर परिणाम होईल का हे बघा जिल्ह्यामधली विकास कामं संपूर्ण जिल्ह्यानं आज पाहिलेली आज सिंचनाचे प्रचंड मोठे प्रकल्प आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी साहेब आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अजितदादांच्या सरकारच्या माध्यमातून या जिल्ह्यामध्ये मार्गी लागलेल्या आहेत आज खटाव माणसारखा दुष्काळाचा कलंक हा या सरकारनं पुसलेला आहे आणि खऱ्या अर्थानं जर जा रस्त्याचं जाळं आपण जर जा जिल्ह्यातलं पाहिलं असेल प्रचंड मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी रस्त्याचं जाळं विणलेलं आहे प्रत्येक व्यक्तीला न्याय देण्याचं काम ह्या राज्य सरकारनं केलेलं आहे त्यामुळं शंभर टक्के हे राज्य सरकार सामान्य माणसांच्या नजरेमध्ये पास झालेलं सरकार यशवंत विचार म्हणजे ज्या विचारांनी गरीब सामान्य शेतकऱ्यांच्या आयुष्यामध्ये त्यांची गरिबी दूर झाली आर्थिक दरी, दरी। श्रीमंत आणि गरिबीतली कमी झाली आणि एक सहकाराची फार मोठी चळवळ निर्माण झाली हा यशवंत विचार होता आणि यशवंत विचारामध्ये तो आदर्श का होता तर चव्हाण साहेब ज्यावेळेला आपल्यातून निघून गेले त्यावेळेला त्यांचं खातं चेक केलं तर, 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 तर काहीतरी हजार रुपये त्यांचे देशाचे उपपंतप्रधान म्हणजे एवढ्या मोठ्या पदावरती बसलेली व्यक्ती केंद्रीय मंत्र्यांपासून एवढ्या मोठ्या पदांवरती असलेले व्यक्ती ज्या वेळेला त्यांच्या मृत्यूसमयी त्यांच्या खात्यामध्ये फक्त काहीतरी हजार रुपये शिल्लक होते आणि ज्या लोकांची प्रचंड करोडो रुपयांची लाखो कोटी रुपयांच्या प्रॉपर्टी आहेत ते आज या ठिकाणी यशवंत विचारांचा गाळा काढतात ही शोकांतिक आहे पूर्वी मतदारांनी तेच ठरवलं पाहिजे आज फरारी आरोपी पांढरे कपडे घालून इथे यशवंत विचारांचा गळा काढून फिरतात त्यांचा बुरखा फाडायचं काम आम्ही करतोय म्हणताय ता आरोपी आहे सत्ता तुमच्या ईडी पासून का कारवाई होत नाही हे बघा मी पुन्हा सांगतो हा घोटाळा बारा एप्रिल रोजी हायकोर्टाच्या आदेशानुसार त्यांना गुन्हे दाखल करण्यासाठी सिद्ध झालेला आहे बारा एप्रिलला किती दिवसापूर्वी आचारसंहितेच झालेलं आहे गोष्ट याच्यामध्ये कुणीही कुठलाही खाजगी वकील लागला नव्हता कुठलंही इंटरव्हेन्शन हे आम्ही त्यांनी सांगितलं आम्ही यशवंत विचाराचे आहोत विचारा आमचा उमेदवार हा सामान्य गोरगरीब जनतेची सेवा करणारा आणि सहृदयी उमेदवार आहे आज आपण पाहिलं असेल त्यांची कामाची पद्धत जर एखादा गोरगरीब माणूस गेला तर ते त्या ठिकाणी त्याच्यासाठी ते, ते करण्याची तयारी असणारा हा उमेदवार आहे दुसरी महत्त्वाची गोष्ट आज महाराज साहेब सर्व जाती धर्माच्या लोकांना प्रामाणिकपणे न्याय देतात त्यांचे सगळे मित्र बघा सर्व जाती धर्माच्या लोकांना एवढा मोठा राजा असूनसुद्धा गोरगरीब सामान्य जनतेमध्ये कायम रममाण होणारा हा राजा आहे म्हणजे त्यांच्यातलं जे दातृत्व आहे आणि नेतृत्व आहे हे अत्यंत चांगलं असणारा हा मी उमेदवार दिलेला आहे किती, किती सरकारी नोकऱ्या ह्या मेरिटवरती दिल्या जातात सरकारी नोकऱ्यामध्ये कुठलाही गरिबीचा आर्थिक निकष असू शकत नाही या संविधानानुसार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानुसार आपल्याकडे त्याच्या कास्टनुसार किंवा त्याच्या आर्थिक कॅटेगरीनुसार या नोकऱ्या दिल्या जातात शंभर टक्के आज पवारसाहेब यशवंतराव चव्हाणांचं नाव घेण्याची त्यांची लायकीच नाही मी स्पष्ट सांगतो त्याचं कारणच असं आहे की पवारसाहेब यशवंत विचार ज्यावेळेला म्हणतात त्यावेळेला त्यांनी एक लक्षात ठेवलं पाहिजे चव्हाणसाहेबांनी आपल्या पोरीच्या किंवा नातवाच्या नावानं लाखो करोड रुपयांची प्रॉपर्टी मागे ठेवली नाही आज जनतेच्या साठी त्यांनी आयुष्य झटवलं पण त्यांचं आयुष्यामध्ये कुठल्याही अशा वारसाला प्रॉपर्ट्या दिलेल्या नाहीत त्यांनी चालेल